Janai multispeciality hospital, Gadhinglaj. Neurosurgery, neuro medicine आणि स्पाइन सर्जरीचे स्पेशालिस्ट डॉक्टर रणजित कदम यांचे जनाई हॉस्पिटल. विविध प्रकारच्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया करण्याचे गडहिंग्लजमधील विश्वसनीय आणि प्रख्यात hospital Janai hospital. Janai hospital, Sankeshwar road, Gadhinglaj.
गेल्या महिन्यामध्ये झालेलं जे काय लोकसभेची निवडणूक होती ते सर्व तुम्ही समाजानं आणि तुम्ही सर्व नागरिकांनी तो विसरून आपण आता विकासाच्या पाठीशी आहोत हे दाखवण्याचं काम आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण हलकर्णी गावातल्या सर्व मुस्लिम बांधवांनी, सर्व नागरिकांनी आणि त्याचबरोबर आपल्या धनगर समाजातल्या सर्व बांधवांनी आज दाखवलेलं आहे. म्हणजे समाज हा कुठल्याही भूलथापांना बळी न पडता काम करणाऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहतो हे आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज माझ्यासमोर प्रकट झालेलं आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार हसन मुश्रीफ साहेब आहेत आणि ज्या नेतृत्व ह्याच्या मार्गदर्शनाखाली किंवा ज्यांच्या सानिध्यात आम्ही वाढलो, स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक असतील, स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर असतील, स्वर्गीय नरसिंह गुरुनाथ पाटील असतील, ही सर्व नेते मंडळी शाहू फुले आंबेडकर ह्या विचारसरणीचेच होते. म्हणून तर नामदार हसन मुश्रीफ साहेबांसारख्या एक आपल्या अल्पसंख्याक समाजाच्या व्यक्तीला आदरणीय खासदार सदाशिवराव मंडलिक साहेबांनी आपला मानसपुत्र मानून त्यांना विधानसभेवरती निवडून दिलं आणि ते त्या ह्या राज्यामध्ये गेले सतरा वर्ष मंत्री म्हणून आज काम करतायत. त्यामुळं जे गालबोट त्यांना परवाच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लागलेलं आहे, हे गालबोट जर आपल्याला पुसून काढायचं असेल तर सर्व मुस्लिम बांधवांनी सुद्धा कुठलाही आता जो काय फॉल्स प्रोपोगंडा पसरला जातो, फॉल्स अजेंडा जो दिला जातो, कुठेतरी संविधान बदलणार आहेत, कुठेतरी आपल्याला अल्पसंख्याक समाजावरती कुठेतरी अन्याय होणार आहे. अन्याय जर करायचंच असतं अजितदादांना तर पालकमंत्री मुश्रीफ साहेबांना दिलं असतं का? कोल्हापूर जिल्हा हा शाहू फुले आंबेडकरांच्या विचारसरणीचा आहे आणि तिथं त्या विचाराचा पुरस्कर्ता म्हणून आदरणीय मुश्रीफ साहेबांना तिथं पालकत्व दिलं होतं. तर कुठेतरी तुम्ही ह्या सर्व गोष्टीचा विचार करणं काळाची गरज आहे. बाबासाहेब कुपेकरांच्या नंतर या मतदारसंघामध्ये जी पोकळी निर्माण झाली होती आणि दोन हजार एकोणीसला तुमच्या सर्वांच्या पाठबळावर माझ्यासारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता या मतदारसंघाचं नेतृत्व करण्यासाठी तुम्ही सर्वांनी मला संधी दिली. साडेचार पाच वर्षामध्ये व्यासपीठावर बसलेली सर्व मंडळी किंवा तुमच्यामधली सर्व मंडळींनी जे जे मला मार्गदर्शन केलं, जे जे तुम्ही अपेक्षा ह्या सम प्रत्येक समाजाच्यासाठी असतील, आपल्या गावासाठी असतील, आपल्या भागासाठी असतील, जे करण्याच्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी जे मला मार्गदर्शन केलं आणि त्या जिल्ह्याचे नेते आदरणीय नामदार हसन मुश्रीफ साहेब असतील, माझे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री आदरणीय अजितदादा असतील, तुम्ही सांगितला एकही शब्द कधी त्यांनी खाली पडू दिला नाही. या राजेश पाटलानं ह्या गडहिंग्लजसाठी, चंदगडसाठी आणि आजऱ्यासाठी मागितलेली विकासाची कामं त्याला भरभरून देण्याचं काम त्यांनी केलं. म्हणूनच आज ह्या मतदारसंघामध्ये साधारण चौदाशे ते पंधराशे कोटीची कामं या चार साडेचार वर्षामध्ये झालेली आहेत. त्या सभेमध्ये सुद्धा आदरणीय अजितदादांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, कुठलाही माईचा लाल जरी आला तरी ते संविधान बदलू शकत नाही म्हणून हे शब्द तिथं त्या उद्गार अजितदादांनी काढलेले आहेत. आणि आपण जोपर्यंत इथं सत्तेत आहोत किंवा राजकारणात आहोत तोपर्यंत कुठल्याही समाजावर आम्ही बाला बलुतेदारांना घेऊन आम्ही काम करणारी जी आमची संस्कृती आहे, शाहू फुले आंबेडकरांचा विचारधारा आणि ती विचारसरणी आम्ही कधीही बाजूला सारणार नाही. आणि त्याच विचारसरणीवरती आम्ही आज महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टिकोनातून पावलं उचललेली आहेत. आणि आदरणीय अजितदादांसारख्या एक खंबीर नेतृत्वाच्या पाठीशी आपण सर्वांनी राहायचं ठरवून येणाऱ्या विधानसभेला सुद्धा आपल्याला तशा तऱ्हेची कामगिरी आपल्या सर्वांना करायची आहे. बाबा कुपेकर साहेब कायम सांगायचे की निवडणुका आल्या की नंदी बैल आपल्या भागामध्ये फिरायला सुरू होतात आणि जोगवा मागायचा आणि इतर गोष्टी करायच्या, त्यांच्या तऱ्हेची नाटकं ही आज तुमच्या मतदारसंघामध्ये पण सुरू आहेत. भावनिक आव्हान करायचं आणि अशा तऱ्हेनं तुमच्याकडे कधी साडेचार वर्ष फिरकून आले नाहीत, ही आज अशी मंडळी आज तुमच्याकडे मताचा जोगवा मागण्यासाठी किंवा आपलं पूर्वीचं नातं सांगण्यासाठी येत आहेत. कोरोनाच्या काळामध्ये कोण तुमच्या भागामध्ये फिरत होतं किंवा कोण तुमच्या बाजूला उभं राहिलं ह्याचा सुद्धा विचार केला पाहिजे. तुमच्या दुःखामध्ये तुमच्या सुखामध्ये कोण होतं ह्याचा सुद्धा विचार केला पाहिजे. निवडणुकीच्या निमित्तानं चाललेली ही जी सगळी नाटकं आणि सोंग आणि ढोंग आहेत ही कशी तुम्ही गावच्या आणि तुमच्या तालुक्याच्या वेशीच्या बाहेर तुम्ही ठेवण्याचं काम करणार आहात हीच तुमची सत्व परीक्षा आहे. सामाजिक काम करत असताना कुठल्याही समाजावरती अन्याय न करता जे जे तुमच्या सर्वांचं अपेक्षित आहे ते काम करण्याचं गेले साडेचार पाच वर्ष करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न आम्ही केलेला आहे. लिंगायत समाज असेल, जैन समाज असेल, अशा अनेक मंडळींची जी काही कामं असतील जरूर तुम्ही दोन हजार चोवीसच्या येणाऱ्या ऑक्टोबरमध्ये किंवा नोव्हेंबरमध्ये जे काही विधानसभा होणार आहे त्या माझ्या पाठीशी तुम्ही ठामपणे राहा. तुम्हाला मी विश्वास देतो की ह्याच्या आज जर हजार चौदाशे पंधराशे कोटीची कामं झालीत तर पुढच्या वेळेला ते तीन हजार कोटीच्या पेक्षा जास्त कामं झालेली तुम्हाला दिसतील. आणि तो विश्वास तुमची जी काय उरली सुरलेली कामं असतील ती प्रामुख्यानं करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न मी करेन. या भागाला कायमस्वरूपी कसं बारा महिने पाणी देता येईल आणि इथल्या पिण्याच्या पाण्याची आणि शेतीच्या पाण्याची अडचण कशी दूर करता येईल त्यासाठी मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये लवकरात लवकर बैठक घेतली जाणार आहे. आणि त्या माध्यमातून मग ते चित्रीचा प्रकल्प जे काय आज झालेला आहे त्याचबरोबर एक किटोळ्यासारखा प्रकल्प तिथं तीन टी एम सी चित्रीपेक्षा तिप्पट प्रकल्प मोठा प्रकल्प असणारं आपल्याला तो साध्य करायचा आहे. आणि ते जर प्रकल्प तो जर झाला तर आज आपल्याला सर्पनाल्याचं पाणी मिळणार आहे, पण त्या माध्यमातून सुद्धा आपल्याला ते पाणी किटवडे धरणाचं प्राप्त झालं, तर त्या दृष्टिकोनातून तुमच्या भागाच्या पि-, पिण्याच्या आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी कसा निकालीत काढता येईल त्या दृष्टिकोनातून आमचा आणि आदरणीय जयपाल अण्णा मुन्नोळी साहेबांचा कायम माझ्याकडे सातत्यानं त्या संदर्भात ते पाठपुरावा करतायत. ह्या गावामध्ये ह्या विकासाची कामं स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांनंतर जर काय कोणी केली असेल तर ती ह्या राजेश पाटलांना तुमच्या आमदारानं केलेली आहेत. याची जाणीव ठेवून तुम्ही उद्यापासून कामाला लागावं एवढीच तुम्हाला सर्वांना प्रार्थना करतो.
जीभ उचलायची आणि लावली टाळायला आणि काय वाटेल ते जर तिथं भकायला लागले कुठल्याही प्रशासकीय ऑफिसमध्ये, हे कितपत योग्य आहे? ही अपेक्षा माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला बाबासाहेब कुपेकरांच्या कन्यांच्याकडनं अपेक्षित नाही. या मतदारसंघामध्ये मी छाती ठोकपणे सांगू शकतो, कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरनं किंवा कुणाकडनं आम्ही पाच पैशाची अपेक्षा केली आहे का? आणि आम्ही कॉन्ट्रॅक्टरांची बाजू घेऊन कुठल्याही अधिकाऱ्यानं प्रशासनातल्या, मग एस सी असतील, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असतील किंवा डेप्युटी इंजिनियर असतील किंवा जेई असतील, यांनी ठामपणे सांगावं की एखाद्या कॉन्ट्रॅक्टरनं चुकीचं काम केलेलं आहे आणि राजेश पाटलांनी त्याला पाठीशी घाला म्हणून किंवा त्याची बिलं काढा म्हणून कधी फोन केलाय का? मी राजकारणातून संन्यास घ्यायला तयार आहे. नादान लोकांना, ज्यांची घरं काचेची आहेत, ज्यांचे उद्योगधंदे कशा तऱ्हेवरती म्हणजे चाललेले आहेत, अशा लोकांना घेऊन प्रशासनाच्या कार्यालयामध्ये जाऊन नको ते आरोप जर माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर जर कोण करत असाल आणि तुम्ही बघण्याची भूमिका घेत असाल तर ताई तुम्ही चुकत आहात. तुम्हाला बहीण आम्ही मानलेला आहे, तुमच्या आईंच्या पाठीशी सुद्धा आम्ही त्यावेळेला राहून आईसाहेबांना निवडून दिलेला आहे, पण तुमच्याकडनं ही अपेक्षा नाही. तुम्ही जर कॉन्ट्रॅक्टरना वेठीला धरून तुमच्याकडे कोण येत नसतील म्हणून अशा तऱ्हेची षडयंत्र कॉन्ट्रॅक्टरना आपलंसं करण्यासाठी म्हणून जर काय करत असाल तर देव तुम्हाला माफ करो. चुकीचं काय चाललं असेल तर त्याच्यावरती आवाज उठवणं, त्याच्या बाबतीत चौकशी मागणं हे नक्कीच हा सर्वसामान्य जनतेचा अधिकार आहे. पण त्याचं स्टंट कॅमेरे घेऊन, मीडिया घेऊन तिथं जाऊन त्याचे रेकॉर्डिंग करून सोशल मीडियावर टाकायचं, लोक आज एवढी खुळी राहिलेली नाही आहेत ही सर्व नाटकं न ओळखायला. चांगलं झालंय ते चांगलं झालं म्हणण्याला आपल्या आपल्या दानत असली पाहिजे. माझी स्पर्धा कुणाबरोबरही नाही आहे. जे संस्कार माझ्यावर झालेले आहेत, जेवढं हातून माझ्या चांगलं करता येईल ते करण्याचा नक्की मी प्रयत्न करेन. आमदार साहेब काही बोलतच नाहीत, काही टीकाच करत नाहीत असं होईल आणि कोण पण काय वाटेल ते जर बोलत गेले तर त्याचे परिणाम हे खरं आहे का असं वाटतं. म्हणून मला हे उत्तर देणं आज भाग पडलं.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.